माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी दत्ताचे गाणे म्हणत आहे. टाळ वाजे वीणा वाजे वाजत सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त. आनंदाने केली साऱ्या भक्ताची तयारी, आनंदाने केली साऱ्या भक्ताची तयारी, थाटामाटात निघाली गाणगापूरची स्वारी, थाटामाटात निघाली गाणगापूरची स्वारी. कोणी होते नाचत कोणी होते गात, कोणी होते नाचत कोणी होते गात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त. टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त. कुण्या हाती टाळ होते वीणा कुण्या हाती, कुण्या हाती टाळ होते वीणा कुण्या हाती, आनंदाने गजर करत सारे पुढे जाती, आनंदाने गजर करत सारे पुढे जाती. वारकरी तल्लीन झाले भजनात, वारकरी तल्लीन झाले भजनात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त. वीणा टाळ वाजे वीणा वाजे वाजे तालात सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त. खांद्यावर पालखी कशी डोलाने चाले, खांद्यावर पालखी कशी डोलाने चाले, पालखीचे घुंगरू छन छन बोले, पालखीचे घुंगरू छन छन बोले. पालखीचा सोहळा रंगे दिन रात, पालखीचा सोहळा रंगे दिन रात न रात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त. टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरु दत्त.
गाणगापुरात सोहळा सारे जग पाहिला, गाणगापुरात राहिला सारे जग पाहिला. याने मला बाई आशीर्वाद दिला, याने बाई मला आशीर्वाद दिला. त्यांचा आहे माझ्या मस्तकी हात, त्यांचा आहे माझ्या मस्तकी हात. थुई थुई नाचे माझा श्री गुरुदत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरुदत्त. टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात, टाळ वाजे वीणा वाजे तालात सुरात. थुई थुई नाचे माझा श्री गुरुदत्त, थुई थुई नाचे माझा श्री गुरुदत्त. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गजानन महाराज की जय.